Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 Sahyadri. घेऊयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा. 2024चा पहिला दिवस जपानसाठी अशुभ ठरला आहे. देशात एकापाठोपाठ एक भूकंपाचे धक्के जाणवत आहेत. मध्य जपानच्या भागात नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी भूकंपाचे धक्के जाणवले. जपानमध्ये सातत्याने जाणवलेल्या भूकंपाच्या धक्क्यानंतर सुनामीचा इशाराही देण्यात आलाय. जपानमधील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी किनारी भागात राहणाऱ्या लोकांना लवकरात लवकर उंच ठिकाणावर जाण्याचा सल्ला दिलाय. जपानच्या हवामान खात्याने इशारा दिला आहे की काही भागात 5 मीटर उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. मणिपूरच्या थौबल जिल्ह्यात 3 जणांचा गोळ्या झाडून मृत्यू झाला असून 5 जण जखमी झालेत. त्यानंतर राज्यातील 5 जिल्ह्यांमध्ये पुन्हा संचारबंदी लागू करण्यात आली. PTIने दिलेल्या माहितीनुसार अधिकाऱ्यांनी सांगितले की हल्ला करणाऱ्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. काही लोक लिलांग चिंगजाओ भागात आले आणि त्यांनी स्थानिक लोकांवर गोळीबार केला. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत राम मंदिरात रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशभरातून सुमारे 7 ते 8 हजार मान्यवर या भव्य सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याचे सांगितले जाते. राम मंदिराचे बांधकाम वेगाने सुरू असून स्थापन होणाऱ्या मूर्ती निश्चित करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. तसेच राम मंदिरात 24 पुजारी असणार आहेत. या सर्वांना 3 महिन्यांचे प्रशिक्षण दिले जाणार असून तब्बल 3240 जणांमधून 24 जण निवडण्यात आले. काँग्रेस नेतृत्वाने लोकसभा निवडणुकीसाठी इंडिया आघाडीचे सहकारी पक्ष 15 जानेवारीपूर्वी जागा वाटपाची चर्चा पूर्ण करण्यास उत्सुक आहेत असे संकेत दिले गेले. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे जागा वाटपाची चर्चा जलद व्हावी यासाठी उत्सुक आहेत. केंद्र सरकारकडून हिट अँड रन कायद्याच्या सुधारणेविरोधात संपूर्ण देशात ट्रक आणि डंपर चालकांनी चक्काजाम आंदोलन केले आहे. हा कायदा चुकीचा असून तो परत घेतला पाहिजे अशी मागणी करत मुंबई इंदूरपासून दिल्ली, हरियाणा, यूपीसह अनेक ठिकाणी ट्रक चालकांनी ट्रक रस्त्यावर उभे करत वाहतूक रोखली. वेगवान आढाव्यामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी राज्य उत्पादन शुल्कच्या पुणे विभागाने अवैध दारूवाल्यांना दणका दिलाय. संशयित वाहनांची तपासणी करत असताना बेकायदेशीर विक्रीसाठी अवैध वाहतूक होत असलेले गोवा राज्यातील मद्य जप्त करण्यात आले. कंटेनर ट्रकसह 1 कोटीचा मुद्देमाल जप्त केला. खेड शिवापूर टोल नाक्यावर ही कारवाई करण्यात आली.
भारताचा आणखी एक शत्रू आणि मोस्ट वॉन्टेड दहशतवादी मसूद अझहर ठार झाल्याची चर्चा सोशल मीडियात सुरू झाली. यावर अद्याप कोणीही अधिकृत माहिती दिलेली नाही. मीडिया रिपोर्टनुसार जैश ए मोहम्मद प्रमुख पहाटे 5 वाजता मारला गेला. पाकिस्तानच्या बहावलपूर इथं झालेल्या एका बॉम्बस्फोटात मसूदचा मृत्यू झाल्याचं पुढे आले. संगरूरमध्ये तैनात असलेल्या डीएसपीचा मृतदेह सापडल्यानंतर पंजाबमधील जालंधरमध्ये खळबळ उडाली. डीएसपी दलवीर सिंग देओल यांचा मृतदेह बस्ती बावा खेल कालव्याजवळ रस्त्यावर पडलेला आढळून आला. काही दिवसांपूर्वी जालंधरमधील एका गावात डीएसपी दलबीर यांचे काही लोकांशी भांडण झाले होते. पंजाब पोलिसांना प्राथमिक हा अपघात असेल असे वाटले, मात्र पोस्टमार्टममध्ये डीएसपीच्या गळ्यामध्ये गोळी अडकल्याचे आढळून आले. भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा उल्लेख करत सुरू असलेली विकसित भारत संकल्प यात्रा लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. विकसित भारत संकल्प यात्रा पोलीस बंदोबस्तात काढण्याची नामुष्की सरकारवर ओढवली असल्याची खरमरीत टीका विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केंद्र सरकारकडे केली. राम मंदिरातील प्रभू रामाची मूर्ती निश्चित झाली आहे. देशातील प्रसिद्ध शिल्पकार योगीराज अरुण यांनी बनवलेली रामलल्लांची मूर्ती राम मंदिरात ठेवण्यात येणार आहे. मंत्री प्रल्हाद जोशी यांनी एक्सवर पोस्ट करून यासंदर्भात माहिती दिली. वेगवान आढाव्यामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.